Sangli Sahyadri व्याघ्र प्रकल्पात वाघाची डरकाळी, 60 मचाणांवर 120 प्रगणकांकडून प्राणी गणना. SANGLI जिल्ह्यातील शिराळा येथील सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात जंगलात मचाणावर बसून निसर्गप्रेमींनी अभयारण्यात बुद्ध पौर्णिमेच्या मुहूर्तावर रात्रीचे अद्भुत जंगल अनुभवले. निसर्ग अनुभव 2025 अर्थात प्राणी गणनेच्या निमित्ताने हे दर्शन घडले. 60 मचाणांवर 120 प्रगणकांनी ही गणना केली. या निसर्गप्रेमींना अरण्य वाचनाचा थरारक अनुभव घेण्याची संधी मिळाली. गव्यांची संख्या तब्बल 329 असून एका वाघाची डरकाळी सुद्धा घुमत आहे. घनदाट जंगल, पाणवठ्यावर उभारण्यात आलेल्या मचान, आजूबाजूची दाट झाडीतून रातकिड्यांची ऐकू येणारी किरकिर, अंगाला झोंबणारा गार वारा, उंच मचाणावरून दिसणारं विस्तीर्ण जंगल, समोर पाणवठा, तहान भागवण्यासाठी अधूनमधून रात्रभर येणारे वेगवेगळे प्राणी, मनात तितकीच भीती आणि उत्सुकता. या प्रकल्पात दरवर्षी बुद्ध पौर्णिमेच्या चांदण्या रात्रीत व्याघ्र गणनेचे आयोजन केले जाते. यापूर्वी कॅमेरा ट्रॅपच्या माध्यमातून वन्यजीवांची गणना केली जात होती. मात्र सामान्य लोकांना वने व वन्यजीव यांच्याबाबत माहिती मिळावी या उद्देशाने हा निसर्ग अनुभव कार्यक्रम राबवला. यावर्षी सह्याद्री व्याघ्र प्रकल्पांतर्गत येणाऱ्या कोयना विभागात कोयना, पाटण, बामनोली, कांदट तर चांदोली विभागात येणाऱ्या चांदोली, हेळवाक, ढेबेवाडी, आंबा आदी ठिकाणी रात्री 8 ते 10 या वेळेत प्रत्यक्ष मचाणावर हे निसर्गप्रेमी पोहोचले. 8 वन परिक्षेत्रात 60 मचाण उभारले होते. या प्रत्येक मचाणावर प्रत्येकी 2 प्रगणक असे 120 प्रगणकांनी ही गणना केली. Bureau report, SBN Marathi.